हेदूचा पाडा येथे महिला मेळावा उत्साहात संपन्न. ग्रामपंचायत कलमगाव तथा माजी सरपंच व विद्यमान ग्रामपंचायत सदस्या राजश्रीताई राजेंद्र घाटाळ तथा त्यांचे सहकारी ग्रामपंचायत सदस्य लालू मालकर यांच्या संकल्पनेतून व महिला बचत गट, ग्रामस्थ तथा तरुण मंडळ हेदूचा पाडा यांच्या सहकार्याने आयोजित हेदूचा पाडा महोत्सव अंतर्गत जागर स्त्री शक्तीचा व महिला रोजगार मेळावा अतिशय देखण्या स्वरूपात पार पडला. उपस्थित पाहुण्यांचे स्वागत सुंदर तारपा नृत्याच्या माध्यमातून महिला बचत गटाच्या स्त्रियांनी जल्लोषात केले. महिलांच्या आर्थिक उन्नतीसाठी व त्यांना स्वयंपूर्ण होण्यासाठी त्यांच्या राहत्या घरी रोजगार निर्मिती कशी करावी आणि त्याचे मार्केटिंग कसे करावे याचे अभ्यासपूर्ण मार्गदर्शन संजय मेढेकर यांनी उत्तम उदाहरण देऊन केले. यावेळी गावातील महिला, विद्यार्थी तसेच तरुण तरुणी यांनी विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर करून उपस्थितांची मने जिंकली. या भव्य दिव्य आणि दिमाखदार सोहळ्यासाठी सरपंच अंजनी कांबळी, उपसरपंच आप्पा भोईर, माजी उपसरपंच संदेश भोंडवे, भाजपा महिला आघाडी प्रमुख तथा माजी जिल्हा परिषद सदस्या सुरेखाताई अशोक इरणक, विधी महाजन, अलका झवर, ज्योती गोतारणे, विमल जाधव तसेच ग्रामपंचायत कलमगावचे सर्व विद्यमान सदस्य व परिसरातील विविध मान्यवर यावेळी उपस्थित होते. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी राजेंद्र घाटाळ यांच्या नेतृत्वाखाली तरुण मंडळ हेदूचा पाडा यांनी विशेष परिश्रम घेतले. तर आपल्या चतुरस्त्र व हजरजबाबी सूत्रसंचलनाने संतोष विष्णू साठे यांनी उपस्थितांची वाहवा मिळवली.